तर चारधाम यात्रेचं वैशिष्ट्य काय आणि प्रतिभा एस्ट्रोलॉजी सोबतच का करावी, काय सांगाल?
सर्वात पहिले मॅडम, आपण कुठलीही यात्रा करतो ना, तर ती यात्रा आपण नेहमी म्हणतो की मला काहीतरी चेंज हवा आहे आणि त्या चेंज करता मी यात्रा करतो आणि मग चेंज आपल्याला मिळतोय. म्हणजे एरवी आपण पिकनिकला जाऊ, कुठे गोव्याला जाऊ, महाबळेश्वरला जाऊ, अलिबागला बीचवर जाऊ, तर या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला काय होतं की चेंज मिळतो. पण तो चेंज मिळतो तो बाह्यांगाने मिळतो आणि अंतरंगाने जर तुम्हाला म्हणजे अंतर्बाह्य तुम्हाला पूर्णपणे समाधान प्राप्त करायचं असेल तर ते समाधान तुम्हाला आध्यात्मिक यात्रेमधनं पूर्णपणे मिळतं. चांगलं श्रवण केल्याने, त्याचबरोबर चांगली पुस्तकं वाचल्याने निश्चितपणे तुम्हाला शिक्षणाची प्राप्ती होते, परंतु ज्ञानाची प्राप्ती करायची असेल तर अनुभव जरुरी आहे आणि अनुभव तुम्हाला फक्त यात्रेमध्ये येऊ शकतो आणि अनुभव हाच गुरु आहे. त्यामुळे गुरुची प्राप्ती, उत्तम ज्ञान हे तुम्हाला यात्रेमध्ये पूर्णपणे प्राप्त होतं. तर या कारणाकरता यात्रा करायला पाहिजे. आणि यात्रा करत असताना माझा अगदी प्रत्येक वेळेला सांगणं असतं किंवा आग्रह असतो की तुम्ही प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी बरोबरच यात्रा करा. त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे की यात्रेमध्ये मी स्वतः तुमच्या बरोबर असतो आणि मी स्वतः बरोबर असतो तर मी राजज्योतिष यांत्रिक आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की या जगामध्ये फक्त बावन्नच भविष्य आहेत, त्रेपन्नावं कुठलंही भविष्य नाही. आणि बावन्न भविष्य अक्षरशः म्हणजे की आमच्या पूर्वजांनी तोंडपाठ आमच्याकडनं करून घेतलेत. त्यामुळे तुम्ही अगदी संख्येने दीडशे किंवा दोनशे जरी असले तरी माझ्या दृष्टिकोनातून त्या बावन्नमधलेच आहात. मग मला माहिती असतं की तुम्ही पंधरा नंबर आहात का तुम्ही चौदा नंबर आहात का तुम्ही तेरा नंबर आहात, आणि मग त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये काय आवश्यक आहे, तुमच्या भविष्यामध्ये काय समस्या येऊ शकतात त्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन मी करत असतो, त्याच्यामध्ये सुद्धा सत्संग तुम्हाला देत असतो. आणि निश्चितपणे तुमच्या उज्ज्वल भविष्याकरता जो काही व्यायाम तुमच्याकडनं करून घ्यायला पाहिजे तो व्यायाम निश्चितपणे तुमच्याकडनं मी करून घेतो. त्याचबरोबर भूतकाळामध्ये तुमच्या बाबतीमध्ये काय काय घटना घडल्या त्या भूतकाळामधल्या सगळ्या घटनांवरती मलमपट्टीसुद्धा तुम्हाला करून देतो. त्याच्यामुळे माझा आग्रह असतो की तुम्ही स्वतः यात्रेमध्ये या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आध्यात्मिक यात्रा करत असताना नुसतं असं बोजा नाही की गेले तुम्ही आणि त्या देवाच्या पाया पडले आणि निघाले. तिथल्या ठिकाणचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला माहिती करून घेतला पाहिजे. तिथल्या ठिकाणचं काय महत्त्व आहे, त्या ठिकाणी काय प्रसंग घडला आहे तो मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो आणि त्याचं यथार्थ वर्णन ज्यावेळेला त्या जागेवर तुम्ही ऐकता त्याच्या वेळेला तो तुम्हाला पूर्णपणे भावतो आणि त्यावेळेला ती यात्रा पूर्णपणे सफल होते. कुठलीही यात्रा करत असताना आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे म्हणजे की परिवर्तनाकरता यात्रा करतो की आपल्यामध्ये काहीतरी परिवर्तन यायला पाहिजे आणि त्या परिवर्तनाकरता आपण ती यात्रा करत असतो. ज्यावेळेला तुम्ही माझ्या समवेत यात्रा करता त्याच्या वेळेला मी डेफिनेटली मला तुमचं भविष्य माहिती असल्या कारणाने तुम्हाला ती सगळी मरमपट्टी आणि त्याचबरोबर तुम्हाला ते सगळं मार्गदर्शन, ते सगळं ज्ञान मी पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतो आणि ते तुम्हाला साजसही होतं. त्याच्यामुळे माझ्या समवेत यात्रा सुरू होते, पण आल्यानंतर घरी तुम्हाला पावती मिळते की तुमच्यामध्ये परिवर्तन आलं आहे, तुमच्यामध्ये पूर्णपणे बदल आला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं पॉसिबल करून घेण्याकरता ह्या यात्रा असतात. आता याच्यामध्ये जसं तुम्ही आत्ता म्हणले की chardham yatra आहे, तर chardham yatra तेरा दिवसांची आहे, म्हणजे की सात जून ते वीस जून आहे. सहा जूनला आपण इकडनं प्रस्थान ठेवणार आहोत आणि एकोणीस जूनला आपण परत येणार आहोत.
तर त्याप्रमाणे म्हणजे की यात्रा करत असताना या यात्रेचा अपार म्हणजे की महत्त्व आहे. याच्यामध्ये chardham yatra करत असताना प्रॉपरली मोक्षदायी यात्रा आहे की याच्यामुळे मोक्ष प्राप्त होतो. आता मोक्षाच्या बाबतीत सुद्धा आपल्या विविध कल्पना असतील म्हणजे किंवा विविध आपल्याकडे अज्ञान असेल त्या बाबतीमध्ये, परंतु मोक्ष म्हणजे की फक्त मोक्ष म्हणजे की जन्म संपणं असं नाही आहे, म्हणजे जन्म मरण हे चालूच राहणार आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त कुठेतरी सोच संपायला पाहिजे आपले. आपण विनाकारण जे विचार करत बसतो, अडीच लाख विचार जे आपल्या मनामध्ये येतात ते कुठेतरी संपले पाहिजेत आणि आपण स्थिर व्हायला पाहिजे. तर हा महत्त्वाचा उद्देश या यात्रेमध्ये होतो. आपण सगळेजण ती यात्रा करत असताना ज्यावेळेला gangotri ला जातो त्याच्यावेळेला आपल्याला माहिती की गंगेमध्ये आता मी स्नान करून आलो आणि माझी सगळी पापं धुतली गेली. निर्विवादपणे गंगेमध्ये स्नान केल्यानंतर तुम्ही आत्तापर्यंत जेवढी ज्ञात अज्ञात पापं केली असतील ती सगळी पापं तुमची धुतली जातील. पण त्याचबरोबर काया वाचा मने पुन्हा या तुमच्या हातून पाप होणार नाही आणि त्याच्याकरता जे आवश्यक आहे ते ज्ञान तुम्हाला पूर्णपणे दिलं जातं.
ज्या खोलीमध्ये आता आपण आलो त्या खोलीमध्ये मंदिर आहे आणि ज्या वास्तूमध्ये तुम्ही होते त्या मंदिरामध्ये आले आणि बाहेर आपण दर्शन घेतलं.
केदारनाथला आपण ज्यावेळेला चढत असतो त्यावेळेला केदारनाथला जात असताना शेवटच्या वीस मीटरपर्यंत येईस्तोवर आपल्याला मंदिर दिसत नाही, म्हणजे डेस्टिनेशन दिसत नाही.
आता भगवान गुरु दत्त.
त्यावेळेचा तो प्रवास आहे तो आयुष्यामधली आपली कमाल आणि किमान मर्यादा आपल्याला दाखवून देतो. प्रत्येक वेळेला आपण खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतो, आपल्याला वाटतं हा हे होईल, आपल्याला वाटतं ते होईल, माझ्याकरता सगळ्या गोष्टी इझी आहेत, मी इझी पोहोचीन, माझा फिटनेस चांगला आहे. त्यावेळेला तिथे गेल्यानंतर कळतं की खरंच माझ्यामध्ये किती फिटनेस आहे. आणि ज्या वेळेला तो संपूर्ण चौदा किलोमीटरचा ट्रॅक आहे, जो फक्त म्हणजे की बोर्डावरती चौदा किलोमीटर आहे, क्रॉस करत करत तो अठ्ठावीस एकोणतीस किलोमीटर होतो आणि त्यावेळेला आपण जातो आणि त्यावेळेला ज्यावेळेला आपल्याला स्पर्शदर्शन घडतं तेव्हा आपल्याला केदारनाथजींची कृपा होते. त्यावेळेला खरोखरी आपल्या आयुष्यामध्ये तो साक्षात्कार आपल्याला होतो की खरंच मी फिट आहे आणि आता याच्यापुढे मी कुठेही गिवअप करणार नाही. आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की गिवअप न करणे, प्रत्येक गोष्टीमध्ये फाईट करणे. Soldier never quit till his death. त्याप्रमाणे म्हणजे की आपण प्रत्येक संघर्षाकरता तयार होतो ज्यावेळेला केदारनाथजींच्या आपण दारामध्ये पोचतो. आणि या यात्रेमधनं हे प्रत्येक एक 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 ॲडव्हेंचर जे आहे ते ॲडव्हेंचर आपल्याला करत जायचं आहे. त्याच्यापुढे आपण ज्यावेळेला बद्रीनाथला जातो त्यावेळेला बद्रीनाथला गेल्यानंतर देवाचं वैभव आपल्या लक्षात येतं, देवाचं विश्व आपल्या लक्षात येतं. तिथे माना गाव आहे. खरोखरी हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत की गणेश पुराण आहे किंवा सगळी लिहिलेली पुराणं आहे ती गणपतीने कुठे लिहिली त्या गुफेमध्ये तुम्हाला घेऊन जाईन. त्याचबरोबर खरोखरी सरस्वती नावाची नदी आहे, तिचा उगम तुम्हाला दाखवीन, तिचा खळखळाट, तिचं शुभ्र पाणी, हे सगळं आपल्या डोळ्याने आपण बघायला पाहिजे. आणि हे सगळं नुसतं बघायला नाही पाहिजे तर त्या ठिकाणी जाऊन त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर त्याची जी काही माहिती आहे ती माहिती संपूर्ण प्राप्त करून घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही माझ्याबरोबर असाल तरी माहिती तुम्हाला पूर्णपणे प्राप्त करून घेता येईल. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे धर्मो रक्षिती रक्षता. सध्या असं आहे की आपण एका विविध परिस्थितीमध्ये आपली पिढी आहे ना ही खूप जागृत अवस्थेमधली पिढी आहे. आपल्या पिढीने काय बघितलं नाही तर करोना आपण बघितलं आहे, लॉकडाऊन आपण बघितलं आहे आणि आत्तापर्यंत मोठ्या मोठ्या सुनामीसुद्धा आपण बघितलेल्या आहेत, मोठी मोठी वादळं पण आपण बघितलेली आहेत. आणि ही सगळी वादळं बघत असताना आपण आता त्या रेषेवरती उभो आहोत की आपणच आपल्या धर्माचं रक्षण करायला पाहिजे. धर्मो रक्षिती रक्षता. आज जर आपण आपल्या धर्माचं, आपल्या अध्यात्माचं रक्षण केलं तर ते रक्षण आपल्या पुढच्या पिढ्यांना ते पूर्णपणे धर्म आणि ते अध्यात्म देऊ शकेल, ती संस्कृती देऊ शकेल. तुम्ही आणि मी पैसा कमवण्याकरता अखंड धावतोय आणि आपल्या पुढच्या पिढीला संस्कार देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आपण पुढे मानव घडवत नाहीये. तुमच्या आणि माझ्या आईवडिलांनी आपल्याला मानव घडवलं, परंतु आपण या पैशाच्या पाठीमागे धावून सगळ्या फॅसिलिटी आपल्या मुलांना देऊन आपण फक्त यंत्रमानव घडवतोय. तो यंत्रमानव घडवत असताना त्याच्याबरोबर त्याच्यामधली मानवता जर टिकवून ठेवायची असेल तर कुठेतरी आता या धर्माचं मी रक्षण करायला पाहिजे, तुम्ही रक्षण करायला पाहिजे. या अध्यात्मामध्ये मी तुम्हाला घेऊन जायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती करून द्यायला पाहिजे. आणि ही ज्यावेळेला तुम्हाला माहिती होईल ना, पुढची पिढी इतकी प्रॅक्टिकल आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट सांगितली तर तुमचा मुलगा पहिले तुम्हाला विचारेल, तू केलंय का आयुष्यामध्ये, तू काय अनुभव घेतलाय, तू लोकांचं मला सांगू नको. आणि हेच महत्त्वाचं आहे की आपण आपला स्वतः अनुभव घ्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेला तुम्ही मुलांना स्वतः सांगाल ना, अरे हो मी केदारनाथला गेलोय आणि असं असं आहे तिथे, असा असा अनुभव मी स्वतः घेतलाय, अरे मी ही यात्रा केली आहे आणि आपला धर्म असा आहे, आपला अध्यात्म असं आहे, त्यावेळेला मुलांना त्याच्याबद्दल रिस्पेक्ट तयार होईल आणि त्यावेळेला त्यांची ओढ निर्माण होईल. आणि जी ओढ निर्माण होईल ना ती पूर्णपणे आपला अध्यात्म आणि आपला धर्म हे पूर्णपणे जागृत ठेवेल. म्हणजे धर्मो धर्म धर्मो रक्षिती रक्षता. आज जर आपण धर्माचं रक्षण केलं तर हाच धर्म उद्या आपल्या अनेक पिढ्यांचं नुसतं संरक्षण करणार नाही, तर त्यांना पूर्णपणे संस्कृतीत तर करेलच, पण त्याच्याबरोबर या यंत्राबरोबर चालत असताना त्यांना मानव म्हणून शाबूत ठेवेल. तर माझी तुम्हाला सगळ्यांना जाहीर विनंती आहे किंवा आवाहन आहे की खरोखरी तुम्ही बाकी सगळ्या गोष्टीमध्ये अध्यात्मावर तुमचा विश्वास असो वा नसो, देव आहे की नाही हा तुमच्या काही कन्सेप्ट असो, पण पुढच्या पिढीला वाचवण्याकरता आपलं अध्यात्म, आपलं धर्म याचं रक्षण करण्याकरता तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर यात्रा करा. आणि ती यात्रा केल्यानंतर तुमच्यामध्ये परिवर्तन नक्की येईल. तुमचा ठाम विश्वास बसेल की खरोखरी देव आहे, खरोखरी अध्यात्म आहे आणि जे आहे ते तुमच्या हृदयामध्ये फिट आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. ही सगळी स्थानं आहेत त्याच ठिकाणी जाऊन फक्त ते एनर्जी आणि तो विश्वास प्राप्त करून घ्यायचा आहे.
हं, हं.
आणि तो प्राप्त करून झाल्यानंतर खरोखरी धर्मो रक्षिती रक्षता हे तर पुण्य आपल्याला प्राप्त होईल.
अगदी.
याच्या व्यतिरिक्त काया वाचा मने आपण पूर्णपणे ती अनुभूती घेऊ की याच्यापुढे आपल्या हातून पाप होणार नाही आणि एक सात्विक स्वजन आयुष्य आपण सगळे जगू शकू.
अगदी खऱ्या अर्थाने तुम्ही सुद्धा तुमचं फक्त भविष्यच नाही तर वर्तमान सुद्धा जर बदलायचं असेल तर श्री माधव गुरुजी यांच्यासोबत chardham yatra नक्कीच करा. आणि गुरुजींना प्रत्यक्ष भेटण्यासाठी पनवेल, दादर, पुणे या तिन्ही सेंटरवर सुद्धा त्यांना त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. खरंच गुरुजी खूप छान मार्गदर्शन केलं, तुमचे मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
भेटूयात पुढच्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत पाहत रहा झी चोवीस तास.